प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी किंगमेकर ठरणार, कुणाला धक्का तर कुणाला फायदा? पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्यातल्या बदललेल्या समीकरणात प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका लोकसभा निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी डोकेदुखी ठरली होती. वंचितमुळे महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. आठ ते नऊ मतदारसंघात वंचितने घेतलेल्या मतांमुळे काँग्रेस उमेदवारांचा पराभव झाला. प्रकाश आंबेडकर आणि एम I am यांनी एकत्र येऊन ही वंचित बहुजन आघाडी तयार केली होती. वंचितने निवडणुकीत चौदा टक्के मते मिळवून आपली ताकद दाखवून दिली होती. इतकंच नव्हे तर औरंगाबादची जागाही खेचून आणली. गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बसलेला हा मोठा धक्का होता. नेमकी हीच बाब हेरून उद्धव ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकर यांचा मैत्रीचा हात हातात घेतला. तर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या आघाडीनेही प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत बोलणी सुरू केली आहे. वंचितला सोबत घेतल्याचा मोठा फटका काँग्रेसला बसला. त्यामुळेच अठ्ठेचाळीस पैकी केवळ एकच जागा काँग्रेसला मिळवता आली. गेल्यावेळी झालेली चूक सुधारून काँग्रेस आणि राष्ट्रवादीने वंचितला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. मात्र यामुळे भाजपला मोठा फटका बसणार आहे. गेल्या निवडणुकीत जर काँग्रेस आणि वंचित यांची आघाडी झाली असती तर भाजप आणि शिवसेनेच्या आणखी काही जागा कमी झाल्या असत्या. वंचित सोबत आल्यामुळे महाविकास आघाडीची ताकद वाढणार आहे. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे भाजपची शक्ती वाढली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.